नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया भाग पंधरावा. सगळे मिळून गप्पा मारत चहा घेतात. अर्णव अक्षताकडे बघत नाही, उगीचच नाटक करत असतो. अन्वी मस्त अक्षताशी गप्पा मारते. तिला कळतं अर्णव अक्षतालाच बघायला गेलेला असतो ते. अन्वीला अक्षता खूप आवडते. नंबर पण एक्सचेंज होतात. विराज आणि अर्णव डेकोरेशनचं बघत असतात. त्यांचं ठरत नसतं. वरद येतो, तो पण सांगतो. त्यांची कल्पना काय ठरत नाही. अन्वीच्या कानात अक्षता सांगते. अन्वी ते सगळ्यांना जाऊन सांगते. सगळ्यांना ते आवडतं. अक्षता अन्वीला सांगताना अर्णव बघतो. अनु, हे तुला सुचलं की अजून कोणी सांगितलं? अर्णव अक्षतावर नजर रोखून बघत असतो. मलाच सुचलं. अन्वी, नक्की? अर्णव तिच्याकडेच बघत विचारतो. अक्षूने सुचवलं, ती पटकन बोलते. परी, तुला सांगायला कोण नाही बोललेलं का? विराज बोलतो. माझ्याशी तुम्ही बोलत नव्हतात म्हणून, अर्णवकडे बघत बोलते. आपण उद्या रात्री डेकोरेशन करू म्हणजे नीट होईल आणि सामान सकाळी आणून देतो. परी, तू रांगोळीचं बघ, अनुला मदतीला घे. जेवणाची ऑर्डर बाहेरच आहे, अंतरा पाहुण्यांकडे बघेल, विराज म्हणतो. आणि संध्याकाळच्या कार्यक्रमाचं काय? अक्षता विचारते. संध्याकाळचा कार्यक्रम? अंतरा म्हणते. अक्षता डोळे बारीक करून वरदकडे बघते म्हणून तो हळूच उठून निसटणार असतो, पण अक्षता त्याला पकडते. त्याच्या हाताची घडी घालून त्याच्याकडे हाताची घडी घालून ती बघू लागते. परी, वरद, पटकन बोला आता, विराज बोलतो. परीच्या डोक्यात सुपीक कल्पना आली की आपण आईबाबांना तुझ्या आणि अर्णवदादाच्या गाण्याचा कार्यक्रम ठेवून खूप खुश करायचं. त्यांच्यासाठी तुमच्या गाण्याचा सहजीवनावर आधारित आणि आईबाबांच्या आवडीची गाणी म्हणायची. आपले जवळचे नातेवाईक आणि बाबांचे मित्र त्यांना तसं सांगितलेलं आहे. हार्मोनियम दादा वाजवणार, तबला आपला आरुष, जुई बासरी, सूत्रसंचालन परी, अन्वीला पण डान्स, आरुष जुई तयार आहेत, वरद म्हणतो. आणि जे गायक आहेत त्यांना कोण सांगणार? तू बोलणार म्हणून सांगितलं होतंस. असं मस्त नियोजन करायचं कार्यक्रमाचं. काल आठवण केली होती ना मी तुला, तू धन्य आहेस, अक्षता म्हणाली. खोलीत गेली आणि तिने निवडलेली होती ती गाणी त्या दोघांना कळवली. अर्णवकडून तिने थोडी घेतली होती. काका काकूंना आवडणारी गाणी सुद्धा त्याच्यात होती. जुई आरुष तयार आहेत, शिवाय वरदने बाकीच्यांना तसं सांगितलंय. ती गप्प बसली बोलता बोलताच, कारण विराज आणि अर्णव दोघांकडे रागात बघत होते. तर काय थांबलीस का?
तर मी आणि परी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमची मजा होऊ न देता बाबांच्या मित्रांचा मान राखत हा कार्यक्रम करावा. वरद एका दमात बोलून गेला. ए प्लीज ना दादा, तयार हो ना प्लीज. ती अर्णवकडे बघत बोलते. तिचा बारीक चेहरा बघून दोघेही पाघळतात. तयार हो, तयार आहोत आम्ही, दोघे एकदम बोलतात. वरद अक्षताला गुड असा इशारा करतो. नेमका तो अन्वी बघते. बरं झालं दादा, तू तयार झालास ते, अन्वी म्हणते. आता नाही म्हणून कसं चालणार, ऐनवेळी सांगितलं. असो, अर्णव अक्षताकडे बघत बोलतो. Thank you अर्णवला म्हणते. आणि सॉरी ना, अरे बोल की माझ्यासोबत. पुढचं ती त्यालाच ऐकू जाईल असं म्हणते. तो नाही अशी मान हलवतो. अर्णव प्लीज ना. तिच्याकडे नजर रोखून बघतो आणि बाजूला जातो. अक्षता डोक्याला हात लावून घेते. ह्याचा राग कसा काढायचा? तो चिडलेला तर दिसत आहे, नाटक तर करत नाहीये ना? दुपारची जेवणाची वेळ झालेली असते. अंतरा सगळ्यांना हाक मारते. अक्षता बोलते, ताई मला भूक नाही, मी वरती बसते, असं म्हणत ती वर जाते सुद्धा. सगळे जेवायला खाली येतात. अर्णवची नजर अक्ष अक्षताला शोधते. शेवटी तो विचारतोच, मित्रा तुझी लाडकी बहीण कुठे आहे? अर्णव भाऊजी, तिला भूक नाहीये, वर बसलीये ती, तुम्ही बोलावून आणा तिला. विराज तर पानावर बसलाय, तुम्ही उभेच आहात, घेऊनच या तिला. अर्णवला तेच पाहिजे होतं. तो वर जातो. अक्षता पुस्तक वाचत असते. अर्णव तिच्या हातातून पुस्तक बाजूला ठेवतो. ती अर्णवकडे बघते. आता तो खरोखरच रागावलेला असतो. काय झालं ती विचारते. जेवायला चल, शांतपणे पण रागात बोलतो. मला भूक. अक्षताला मध्येच तोडत, नसायला काय झालंय? नाश्ता सकाळी केलेलास, आता किती वाजलेत बघ, जेवायला चल गप्प, अर्णव म्हणतो. ती नाही अशीच मान हलवते. अर्णव आपला राग शांत करत, अक्षता काय झालंय? मघासपासून बघतोय गप्प गप्प आहेस, बरं नाही का? तो ताप आलाय का बघतो, बोल ना काहीतरी. मी बरी आहे, मला काही होत नाही, पोट भरलंय माझं. कशाने? तुझ्या रागाने, पटकन बोलते आणि मग जीभ चावते आणि पुस्तक घेते. अर्णव पुस्तक काढून घेतो. खोट्या रागाने ही अवस्था, खरोखर चिडल्यावर काय करणार? जेवायला चल, नाहीतर मी अजिबात बोलणार नाही. मी आधीच चिडलोय, त्यात तू अजून अशी वाग, अर्णव म्हणतो. अर्णव नको ना असं बोलूस, आल्यापासून कसा वागत आहेस? एक मेसेज करायला वेळ नाही का तुला? फोन तर दूरच. रात्री पोसून फोन माझ्याकडे नव्हता, मग कसा करणार मेसेज? वरदला जाऊन बोल, वरदला अजून बोलली नाहीस? घरातून फायनल झाल्याशिवाय कुणालाच नाही सांगणार मी. मामा मामीपासून कुणाला बोललेले नाहीये. का भीती वाटत आहे? नाही म्हणशील याची? भीती नाही पण दडपण आलंय. कसलं?
मलाच समजत नाहीये. आधी मी मनापासून तयार नव्हते, त्यामुळे होकार नकार असं काही वाटत नव्हतं. आता मी पसंत पडेन ना? मनापासून तयार होतील का? मी आवडेल का? मला टेन्शन आलंय अर्णव या सगळ्याचं. मीही अशी आहे आणि उद्या आईबाबा येणार आहेत, अक्षता म्हणते. सगळं ठीक नीट होणार. आईबाबा उद्या येणार आहेत, तू अगदी निश्चिंत राहा आणि जशी आहेस तशीच त्यांना आवडणार. टेन्शन कशाला घेतेस? मी आहे ना. तुझ्यात काय कमी आहे? तू स्वतःला कमी लेखण्याआधी बंद कर, समजलं? छानसं हास आणि जेवायला चल. होणारे सासू सासरे नाही तर तुझ्या दादाचे दुसरे आईबाबा समज. इथे तुझा बघायचा कार्यक्रम नाहीये काय? हास बरं आता. हम्म, तुझ्याशी बोलल्यावर बरं वाटतंय. किती मस्त समजावतोस. तू जेवायला जा. अक्षता नको हट्ट करूस, जेवायला चल. सगळे थांबलेत राणी, चल ना. बरं चल, तुला ताईने पाठवलं ना? हो, बहिणी बहिणी चांगल्या ओळखून आहेत एकमेकींना. चला आता, अर्णव म्हणतो आणि दोघेही खाली जेवायला जातात. खरंच बहिणी बहिणींचा बॉन्ड असा खूप वेगळाच असतो ना. कधी एकमेकींशी खूप जोराने भांडतात तर कधी एक होऊन जातात कळतच नाही. असंच खरंच खूप चांगलं बॉन्डिंग असतं बहिणी बहिणींमध्ये. तुमच्या बहिणी बहिणींमध्ये सुद्धा असं बॉन्डिंग नक्की आहे ना? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अर्थात ही कथा शेवटपर्यंत ऐकत राहा आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.